नमस्कार. पत्राचाळ घोटाळा प्रकरणात शिवसेना खासदार संजय राऊत यांच्या ईडी कोठडीत न्यायालयानं आणखी वाढ केली आहे. त्यामुळे राऊतांना आता 8 ऑगस्ट पर्यंत ईडी कोठडीत राहावं लागणार आहे. यावर अनेक राजकीय प्रतिक्रिया येत आहेत. मात्र राऊतांना ईडीने अटक केल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांची सार्वजनिक प्रतिक्रिया आलेली नाही. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीचे ज्येष्ठ आमदार छगन भुजबळांना संजय राऊतांच्या अटकेनंतर शरद पवार गप्प का असा प्रश्न पत्रकारांनी केला. यावर त्यांनी प्रतिक्रिया दिली. त्यांनी म्हटलंय, नाशिकमध्ये माध्यमांनी विचारलेल्या प्रश्नावर ते बोलत होते. छगन भुजबळ यांनी म्हटलंय की असं काही नाही. राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे सुप्रिया सुळेंनी लोकसभेत ईडीच्या कारवाईनंतर चर्चा घडवून आणली, त्यात त्यांनी काही गोष्टी मांडल्या. ईडीकडून नॅशनल हेराल्ड प्रकरणी सोनिया गांधी, राहुल गांधी यांची चौकशी सुरू आहे, त्याविषयी देखील त्या बोलल्या. या विषयावर राष्ट्रवादी काँग्रेस विरोधी पक्षासोबत आहे, त्यावर राष्ट्रवादीचे नेते भाष्य करत आहेत. विरोधी पक्षाच्या नेत्यांनी एक पत्रक काढत हा कायदा राक्षसी असल्याचं मत व्यक्त केलं आहे. अर्थात हा कायदा काँग्रेसच्या नेतृत्वातील UPA सरकारच्या काळातच बनवण्यात आला. त्याचे शिल्पकार त्यावेळेसचे केंद्रीय मंत्री आणि कायदेतज्ञ चिदंबरम होते. त्यांनीच हा कायदा केला आहे. त्यामुळे भाजपला तरी काय नाव ठेवणार, ते म्हणतील आम्ही हा कायदा केलाच नाही, असं मत छगन भुजबळ यांनी त्यावेळी व्यक्त केलंय. ईडीला अधिकार देणाऱ्या कायद्यावर सर्वोच्च न्यायालयाने पुन्हा एकदा शिक्कामोर्तब केला आहे. त्यांनी यातील वेगवेगळी कलमं योग्य ठरवली आहेत, त्यामुळे अधिक कठीण झालं आहे. त्यामुळे सरकारी पक्ष आणि विरोधी पक्षांकडून यावर काय तोडगा काढला जातोय हे पाहणं देखील महत्वाचं असणार आहे, असं देखील भुजबळांनी नमूद केलेलं आहे. राऊतांच्या जामिनावर बोलताना भुजबळ यांनी म्हटलंय की संजय राऊतांना मिळालेली ईडीची कोठडी हा न्यायालयीन कामकाजाचा भाग आहे. ईडीने न्यायालयात काही गोष्टी मांडल्या असतील, नेमक्या काय गोष्टी न्यायालयासमोर ठेवण्यात आल्या याबाबत मी ऐकलेलं नाही. मात्र याचा जो काही आहे तो अधिकचा तपास केल्यानंतर न्यायालयाने संजय राऊतांना ईडी कोठडी सुनावलेली आहे. पत्रकारांनी सुद्धा संजय राऊत यांची निर्दोष सुटका होईल का असा प्रश्न विचारला. यावर देखील छगन भुजबळ यांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. छगन भुजबळ यांनी म्हटलंय की संजय राऊत निर्दोष सुटतील की नाही याबाबत मला काहीही सांगता येणार नाही. ईडीच्या प्रकरणात लवकर जामीन मिळत नाही आणि याची सर्वांना कल्पना आहे. त्यातूनही काही मार्ग निघाला तर आमच्या त्यांना शुभेच्छाच आहेत. एकंदरीतच काय तर आता महाविकास आघाडी सरकार कोसळल्यानंतर शरद पवार यांची बाजू लावून धरणारे संजय राऊत ईडीच्या ताब्यात गेलेले आहेत. मात्र तरी सुद्धा संजय राऊतांच्या अटकेबाबत शरद पवारांनी मौन बाळगलेलं आहे. कदाचित हा राजकीय ससेमिरा संजय राऊतांच्या लक्षात आला नसावा की सरकार पडल्यानंतर शरद पवार यांनी सुद्धा संजय राऊत यांचा विषय सोडून दिला की काय असा प्रश्न निर्माण होत आहे. कारण संजय राऊत यांच्या अटकेबाबत शरद पवार यांची प्रतिक्रिया अपेक्षित होती, मात्र तरी सुद्धा शरद पवारांनी कुठलीही प्रतिक्रिया त्यावरती दिलेली नाही.
याला विविध कारणं असू शकतात. कदाचित त्यांच्याच पक्षातील दोन नेते अनिल देशमुख, नवाब मलिक अटकेत आहे, त्यामुळे संजय राऊतांवर बोलायचं तरी काय असं शरद पवार यांनी म्हटलेलं असू शकतं. मात्र नेहमी शरद पवारांची बाजू लावून धरणाऱ्या संजय राऊतांना अशा कठीण परिस्थितीमध्ये शरद पवारांनी एकाकी पाडलं की काय असा प्रश्न सुद्धा आता निर्माण झालेला आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. जर तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ आपला आवाज या फेसबुक पेजवर पाहत असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि जर तुम्ही आजचा हा आपला व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवर पाहत असाल तर आपल्या युट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.